Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
संजीवनी प्राथमिक आश्रमशाळा, इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठान यांच्यामार्फत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जगन्नाथ मोरे सर, भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष दिनेश भोईर, खजिनदार सो दिशा दिनेश भोईर, तसेच शाळेचे शिपाई समाधान मोरे, पत्रकार वैभव तुपे, सदस्य दीपक कडू, सदस्य सागर कांबळे, सदस्य मिलिंद भोईर तसेच मनाली भोईर हे उपस्थित होते. यावेळी भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांनी शाळेच्या 100 मुलांना वह्या, पेन्सिल, खाऊ यांचे वाटप करण्यात आले. तसेच मुख्याध्यापक मोरे सरांचे आभार मानण्यात आले. तसेच शाळेला यापुढेही शाळेला मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.